ऐन उन्हाळ्यात limbache bhav गगनाला भिडले, आवक कमी झाल्याने दरवाढ. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यातच लिंबाचे दर गगनाला. पंढरपूरच्या बाजारात 3 ते 4 दिवसापासून लिंबाची आवक कमी झाल्याने दर काही प्रमाणात वाढले आहे. एरवी किरकोळ बाजारात 2 रुपयाला मिळणारा लिंबू आता भाव 7 ते 10 रुपयाला एक झालेला आहे. ऐन उन्हाळ्यात limbache bhav गगनाला भिडले, आवक कमी झाल्याने दरवाढ झाली आहे.
माझे नाव माधव मिरके आहे. मी 10 वर्ष झालं भाजी विक्री करतो. मागच्या उन्हाळ्यापेक्षा ह्या वर्षी लिंबाची आवक खूप कमी आहे. बागा लोकांनी लावल्या नाहीत ह्यावेळेस, त्यामुळे मागच्या वेळेस लिंबाचा दर काय नव्हता. त्यावेळेस एरवी 10ला 4-5 लिंब विकणारे 10ला 1, 20ला 3 असा आम्ही लिंब विकतो. लिंबाची आवक खूप कमी आहे बाजारात आणि माल पण एवढा क्वालिटी येत नाही.
नमस्कार, मी गोविंद भाऊराव शेटे, नवी पेठ. 20 वर्ष झालं व्यापार करत आहे. माल कमी झाल्यामुळं लिंबाचे दर वाढलेले आहेत. कमीत कमी 5 रुपये 10 रुपये नग आहे. किलो घेतले तर 60 रुपयेपर्यंत आहे किलोचा दर. आणि लिंबाची आवक जरा कमी आलेली आहे. ज्याप्रमाणे ऊन वाढेल त्याप्रमाणे अजून दर वाढेल आणि मागणी वाढत आहे गिरायकाची, त्यामुळं दर बी वाढत जाणार आणि माल ही कमी चाललाय होत. आता मालाचं प्रमाण कमी होईल, जसं ऊन वाढेल तसं अजून दर वाढेल.
Loknayak news.